क्लायंटनी दिलेला आहे हा सुंदर असा blouse नेक डिझाईन करायला. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वात आधी तर मी केलेली आहे पेपर पॅटर्न. जसा पॅटर्न आहे तसंच आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि blouse नेक हा आहे, हा blouse आहे ओपन नेकवाला, ओके, ज्यामध्ये फ्रंट आणि बॅक नेक डीप असतो. सो मी ड्रॉ केलेला आहे. आपल्याला खाली पट्टी किती इंचाची ठेवायची, तर मी घेतलेली आहे साडेतीन इंच, साडेतीन इंच. हे तुमच्या उंचीनुसार आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, ओके. आणि आपला नेक जो डेप्थ आहे तो घेतलेला आहे आठ इंच, खाली एक ते दीड इंच येते. या ब्लाऊजची पूर्ण लेंथ जी आहे ते आहे तेरा इंच, शोल्डर साडेपाच इंच आणि आर्महोलसुद्धा साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने आपली हे पेपर कटिंग झालेली आहे. आणि इथं बघा मी थोडंसं इथं आपल्याला बंद हे बंदच ठेवायचं आहे, म्हणजे मी तिथं पाव इंच ते अर्धा इंच तुम्ही ठेवू शकता असं मार्क केलेलं आहे. आणि बघा आपण हे ड्रॉ करून घेऊया. पेपर कटिंग सेम अशी झालेली आहे. आता बघा मार्जिन मी माझ्या याच्यानुसार कसं ठेवते. इथं मी बघा हे अर्धा इंच आणि त्याखाली फक्त पाव इंच असं मार्जिन ठेवलेलं आहे. इथं दीड इंच मार्जिन ठेवलेलं आहे. आणि खालचा जो पॅटर्न आहे, हे आपले दोनच पॅटर्न महत्त्वाचे आहे. गळा कट करून आपण जो नॉर्मल फेकतो तसंच फेकून दिलेला आहे पेपर पण. तर इथं खालच्या पॅटर्नला पाव इंच ठेवलेला आहे. इथून बघा, इथून पण आपल्याला पाऊण इंचावरती शेप द्यायचा. आता तुम्ही जसं आवडीनुसार देऊ शकता, शेप तसा आला पाहिजे. शोल्डरला मी मार्जिन दिलेला आहे, इथं मार्जिन आहे. खाली पण आपल्याला ओव्हरलॅप करायचं आहे, याला आपण कॉर्ड पायपिंग लावणार आहे, म्हणून असे पेपर कट करून घेतलेले आहेत. सो हा पेपर माझा कट झालेला आहे आणि फॅब्रिक पण कट झालेला आहे. सो फॅब्रिकला मी घेतलेला आहे पेपर पेस्टिंग चिटकवून, तुम्ही स्टिच करून चिटकवून घेऊ शकता किंवा तुम्ही लायक्रा फ्युजिंग वगैरे पण लावू शकता. हे माझ्याकडे अवेलेबल आहे तर मी हेच लावलं. तर आत्ता बनवलेली आहे कॉर्ड पायपिंग, गोल्डन कलरची पायपिंग बनवून घेतलेली आहे मी. आता आपल्याला इनविजिबल लावायची, तर मी याला फक्त पाव इंच अशी कट केलेली आहे. आता इनविजिबल कशी लावायची, तर आपण हे याच्यावरती पाव इंच मार्क केलेलं होतं, पाव इंचच वाढवलं आपण त्यासाठी एक्स्ट्रा. तर आपण काय करायचं ना, झिप्पर फूट जे आहे ते लावायचं आणि ते असं लावून यालाही अस्तरच्या साईडला लावून घ्यायची, ओके. कॅनव्हासच्या साईडला नाही, अस्तरच्या साईडला लावून घ्यायची. आता दुसरा जो पॅटर्न आहे तो बघा, तो आपण आपण बंद याच्यावरतीच ठेवला होता, जे पाव इंच आपण ठेवलेलं. आता काय करायचा, आपला साडीचा फॅब्रिक जो आहे blouse पीसचा तो आपल्याला सरळ ठेवायचा आणि हे त्याच्यावरती उलटा ठेवायचा. आपण असं स्टिच करून घ्यायचं, जेवढं मार्जिन ठेवलं आहे तेवढं. आता ओव्हरलॅप करण्यासाठी दीड इंच ठेवलं आहे मार्जिन आणि स्टिच करण्यासाठी आता पण मी पाव इंच ठेवलं आहे. तुम्ही जेवढं ठेवलं तेवढंच घ्यायचं इक्वल, आणि हे आपल्याला टर्न करून घ्यायचं. आता बघा हे कॉर्ड लावलेली आहे मी आणि बघा त्याला इनविजिबल लावायची, अस्तरच्या वरती लावायची आपल्याला. आणि आत्ता त्यावरती ठेवायचा आपला ब्लाऊजचा जो पॅटर्न, आपण ब्लाऊजचा पण सेम असाच कट करून घेतलेला आहे, तर तो उलटा ठेवायचा आणि आपल्याला तो स्टिच करून घ्यायचा, कारण आपण त्याला असं उलटवून घेणार आहे. तर आपल्याला अस्तर आणि आपल्या मेन फॅब्रिकच्या मध्ये ब्लाऊज पीसच्या मध्ये आपली कॉर्ड हे इनविजिबल येईल. तर नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव आहे निलिमा. इन्स्टाच्या रिक्वेस्टवरती मी हे blouse Design तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे लावून झालेलं आहे. याला पण लावताना झिपर फूटच यूज करायचं आहे. तर बघा हे आपलं इनविजिबल होऊन जाईल, बघू शकता तुम्ही. हे अस्तरची साईड, ही सरळ साईड. आता मी याच्यावरती दाब टीप देणार आहे आणि त्याला छान सा चारी साईडला शिवून घेणार आहे. तर बघा हे पण आपण उलटवून घेतलेलं आहे. आता इथं जो व्ही शेप आहे इथं आपण कॉर्ड लावून घेणार आहे. तर आता आपण जसं मार्क केलेलं तसंच आपल्याला गळा पण कट करून घ्यायचा आहे. आता याला पण बघा मी कॉर्ड लावलेली आहे. कॉर्डची जी ही पट्टी केलेली आहे ती पाव इंचावरतीच आहे आणि आपल्याला ही आपल्याला गळ्याला पट्टी लावतो सेम तशी सव्वा इंचाची पट्टी घेतलेली आहे. आणि बघा कॉर्ड ज्या साईडला आहे त्या साईडला आपण स्टिच करून घेणार आहे. सिंगल फूट यासाठी लावलं आहे आपलं आपण झिपर फूट की आपली कॉर्ड मधात ना येऊ. आता आपली कॉर्ड साईडला आहे आणि राऊंड नेक असा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. त्याला आपण प्रेस टिप द्यायची आहे आणि आपला नेक जो आहे तो रेडी होईल. तर बघू शकता आपण याला हातशिलाईची पट्टी लावलेली आहे. आता आपल्या आपण यालाच दाब टीप देऊयात. बघा किती फिनिशिंगने येते. याआधी पण मी चॅनलवरती टाकलेला आहे व्हिडिओ, हिंदीमध्ये आहे. आता मी मराठीमध्ये व्हिडिओ टाकत आहे कारण खूप साऱ्या जे व्ह्युअर्स आहेत ते मराठीच आहेत, तर त्यांनी सांगितले की ताई प्लीज मराठीमध्येच व्हिडिओ बनवा. तर बघा हे अशा पद्धतीने आपलं कॉर्ड लावून झालेली आहे. इनविजिबल तुम्ही नॉर्मल राऊंड नेकला आरामात लावू शकता. सो आता बघा आपल्याला पेपर जे कटिंग आहे ते व्यवस्थित ठेवायचे, किती मार्जिन ठेवलेली आहे पेपर कटिंग व्यवस्थित ठेवून आपल्याला जेवढं एक्स्ट्रा मार्जिन होतं तेवढं आपल्याला बघा मी दीड इंच ठेवलेलं आणि हे असा शेप दिलेला आहे. आणि हे बघा पेपर कटिंग एकदम परफेक्ट बसलेलं आहे. तर अशा पद्धतीने कुठलेही डिझाईन तुम्ही आधी पहिले ड्रॉ करून घ्यायचेत, नंतर कुठं आपण स्टिच करतो तिथं मार्जिन ठेवायचं, ते खूप महत्त्वाचं असतं. नंतर तुम्ही अशी इनविजिबल कॉर्ड पायपिंग वगैरे लावू शकता. तर मैत्रिणींनो हा blouse माझा रेडी झालेला आहे. फ्रंट नेकलासुद्धा मी कॉर्ड पायपिंग लावलेली आहे, ते पण इनविजिबल आहे. आता याला छान थोडंसं इस्त्री वगैरे करून फिनिशिंग करून क्लायंटला द्यायला रेडी आहे. आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट आपण बनवलेले आहेत फॅब्रिक बटन, ते जे आहेत ते बनवलेले आहेत. आपला काठ उरलेला होता आणि या साडीला ब्लाऊजला एका साईडला काठ होता, म्हणून पण हे डिझाईन क्लायंटने मला दिले की काहीतरी छान बनवा. तर थोडेसे आपण तो फॅब्रिक उरवलाच की त्याचे बटन रेडी होतील. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.